Operation wipe out अंतर्गत ठिकठिकाणी जनजागृतीपर उपक्रम राबवण्यात येत असून अमरावती शहर पोलीस आयुक्त माननीय अरविंद चावरिया सर, माननीय पोलीस उपायुक्त गणेश शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन नांदगाव पेठ हद्दीमध्ये टेक्नोक्राफ्ट कंपनी एमआयडीसी नांदगाव पेठ येथे सिपना कॉलेज ऑफ इंजीनियरिंग अँड टेक्नॉलॉजी आणि नांदगाव पेठ पोलीस स्टेशन यांच्या वतीने जनजागृतीपर कार्यक्रम आयोजित केला होता. सदर कार्यक्रमाकरिता साडेतीनशे ते चारशे वर्कर नागरिक उपस्थित होते. त्यामध्ये अंमली पदार्थ म्हणजे काय, अंमली पदार्थाचे दुष्परिणाम, प्रतिबंधात्मक उपाय योजना आणि संबंधित असणारे कायदे व त्यांच्या तरतुदी याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमात सहभागी गोपेश मुसळे, कल्याणी देशमुख, दिग्विजय पडोळे, आयुष भेलाये, पीयूष अकोटकर, वेदांत पडोळे, दीप गुल्हाने, निशांत शेटे, हर्षजीत देशमुख, भरत वडुरकर, कौस्तुभ कडू, आर्यन रावेकर, उत्कर्ष गटेल, गौरी उमक, अर्थ अथर्व दाबडे उपस्थित होते.